नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, संगमनेर टोमॅटो बाजार भाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आज नारायणगाव आणि नागपूर बाजार समितीमध्ये टोमॅटो दरात रेकॉर्ड ब्रेक भाव वाढलेले आहेत, हेच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली ते एकशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर पंधरा पंधरा रुपयेपासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत. क स्क्रीनवर दावलेले भाव आहे ते क्विंटलमध्ये आहे, ते आपण किलोमध्ये सांगणार आहे. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत. चंद्रपूर गंजवडमध्ये सातशे त्र्याहत्तर क्विंटलची आवक आहे, कमीत कमी दर चोवीस रुपयापासून जास्तीत जास्त बत्तीस रुपये प्रति किलोपर्यंत आहे. राहुरी बाजार समितीमध्ये तीस क्विंटलची आवक आहे, कमीत कमी दर सहा रुपयापासून जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत आहेत. पाटण बाजार समितीमध्ये नऊ क्विंटलची आवक आहे, कमीत कमी दर बारा रुपयापासून जास्तीत जास्त साडे चौदा रुपये प्रति किलोपर्यंत आहे. संगमनेर बाजार समितीमध्ये बाराशे वीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत आहेत. खेड चाकण बाजार समितीमध्ये दोनशे वीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत आहेत. सातारा बाजार समितीमध्ये बासष्ट क्विंटलची आवक आहे, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत आहेत. राहता बाजार समितीमध्ये अठ्ठावीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर पंधरा रुपयापासून जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. पंढरपूर बाजार समितीमध्ये आज चोवीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर पाच रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. कल्याण बाजार समितीमध्ये तीन क्विंटलची आवक दावत आहे, कमीत कमी दर चाव चव्वेचाळीस रुपयापासून जास्तीत जास्त बावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. कळमेश्वर बाजार समितीमध्ये सोळा क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये एकशे वीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर बावीस रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे बाजार समितीमध्ये आज आवक पंधराशे नव्याण्णव क्विंटलची झाली, कमीत कमी दर तेरा रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे खडकीमध्ये नऊ क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर सोळा रुपयापासून जास्तीत जास्त तेवीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. आज पुणे पिंपरीमध्ये फक्त आठ क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पस्तीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मोशीमध्ये चारशे एकोणीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंचवीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. आज नागपूर बाजार समितीमध्ये पाचशे क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त आज सत्तर रुपये प्रति किलोपर्यंत होते. आज नागपूरमध्ये भयंकर तेजी आलेली आहे टोमॅटो दरात. पेण बाजार समितीमध्ये एकशे ब्याण्णव क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चव्वेचाळीस रुपयापासून जास्तीत जास्त शेहेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये एकवीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंचेचाळीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. पनवेल बाजार समितीमध्ये सातशे पंच्याण्णव क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. मुंबई बाजार समितीमध्ये आज पंधराशे शहात्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. रत्नागिरी बाजार समितीमध्ये एकशे पंच्याहत्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर एकोणीस रुपयापासून जास्तीत जास्त सत्तेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीमध्ये सहाशे पन्नास क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पाच रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते.
जळगाव बाजार समितीमध्ये चौतीस क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. कराड बाजार समितीमध्ये चा चोवीस क्विंटलची आवक धावत आहे. कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत. भुसावळ बाजार समितीमध्ये दहा क्विंटलची आवक आहे. कमीत कमी दर पन्नास रुपयापासून जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत. काल नारायणगाव बाजार समितीमध्ये सुद्धा तीन हजार अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त काल साठ रुपये प्रति किलोपर्यंत गेलेले आहेत. मागातल्या दोन चार दिवसाच्या तुलनेत काल नारायणगावमध्ये दहा रुपयांनी दरामागे सुधारणा झालेली आहे. टोमॅटोचे रोजच्या रोज असेच भाव वाढलेले पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.